नव्या नव्या तंत्रज्ञानामुळे शेती सुलभ झाली हे खरे, मात्र काही शेतीची कामे मजुराखेरीजच करावी लागतात. शेती हंगामात मजुरांची मोठी टंचाई असते. अधिकची मजुरी,त्यात प्रवासाचा खर्च देऊन मजुरांना शेतकामासाठी बोलावले जाते. एवढे करूनही मजूर मिळेना अशी स्थिती. अशा स्थितीत गोंडपिपरी तालुक्यात येणाऱ्या गोजोली गावातील संध्या झाडे या महिला शेतकरीने कपाशीच्या शेताला फवारणी करण्यासाठी सोळा लिटर औषधाचे द्रावण असलेले फवारणी पंप पाठीवर घेतले. पाणी आणण्यासाठी त्या खोल खड्ड्यात उतरत होत्या. दोन दिवसापासून त्या कापसाच्या शेताला फवारणी करीत आहेत. त्यांचे सासरे म्हातारे आहेत तर पती बालपणीच आगीत भाजलेले असल्याने त्यांना जड कामे अवघड जातात असं त्या सांगतात. पती ग्रामपंचायत शिपाई पदावर आहेत. शेती कामात पतीची मदत त्यांना वेळोवेळी मिळत असते. तसे शेतीतील सर्व कामे त्या मजुराकडून करून घेतात. मात्र सध्या मजूर मिळेना अशी स्थिती असल्याने संध्याताईंनीच शेतात फवारणी केली. महिलांना अबला म्हणून हिनवणारे आजही आपल्या समाजात आहेत. संध्याताई यांनी यांचे कार्य बघितले तर महिला अबला नाही तर सबला आहे याची प्रचिती आल्याशिवाय राहत नाही.